मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आता इकडे ह्या आपल्या सारंग गेल्यामुळे सुमित्राला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सुमित्रा ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते. तेव्हा जानकी ही ऋषिकेशला कॉल करून सांगते की अहो, आईंना खूप धक्का बसलाय, त्यासारखी सारंग भाऊजींची काळजी करतात. माझा सारंग मला कधी दिसेल असं ते नेहमी म्हणतात. आता काय करू मी, मला त्यांची खूप काळजी वाटते हो, असं पण जानकी जेव्हा ऋषिकेशशी फोनवर बोलत असते तेव्हा मात्र ही ऐश्वर्या जी आहे ना ती आता व्हाईट साडी घालून इकडे हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आणि हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तिथे ती आता जानकी जेव्हा फोनवर बोलत असते तिच्या साईडलाच आपली ऐश्वर्या उभी असते आणि ऐश्वर्या ही आता जानकीचं जे काही फोनवर ऋषिकेशशी बोलणं सुरू असतं ते ऐकत असते. तेव्हा आता हे थोडंसं ऐश्वर्याने बोलणं ऐकलेलं असतं आणि जानकीचं लक्ष तेवढ्यात ऐश्वर्याकडे जातं आणि ऐश्वर्याला असं समोर ऐकताना बघून या जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.